31st पार्टीचा प्लॅन करताय तर ही बातमी तुमच्यासाठी अगदी आनंदाची असणार आहे, कारण की फूड अँड ड्रग्ज ऍडमिनिस्ट्रेशननी एक नवीन आदेश दिलेला आहे की 31st म्हणजेच न्यू इयर इव्हच्या वेळेस जे कोणते रेस्टॉरंट, क्लब घाणेरड्या किंवा अस्वच्छता पद्धतीने जर एक फूड डिलिव्हरी करत असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई होणार आहे. FDAच्या म्हणण्यानुसार नवीन वर्ष जे आहे हे स्वच्छ पदार्थांसोबत चालू झालं पाहिजे, कारण की आता पुढच्या म्हणजे 31stच्या 15 दिवसा आधीपासून FDA जे आहे ते अचानक कोणत्याही रेस्टॉरंट आणि क्लबमध्ये रेड करणार आहेत आणि सगळ्या म्हणजे फूड प्रॉडक्ट्सची आणि स्वच्छतेची सगळी जाच करणार आहे. आणि जर त्यांना कोणतीही गोष्ट डाऊटफुल वाटली तर ते रेस्टॉरंट बॅन होऊन त्यांच्यावर पुढची कारवाई होणार आहे. जर आपण पुण्याचा इतिहास बघायला गेलो तर बऱ्याचशा फूड आणि बेवरेजेसमध्ये आपल्याला विचित्र गोष्टी दिसलेल्या आहेत. मग ते गुड लक कॅफेच्या बन मस्क्यामध्ये काचेचा तुकडा असेल किंवा इराणी कॅफेच्या सँडविचेसमध्ये आळी असेल. तर आता 31stच्या टाइमला हे सगळं काहीच होणार नाहीये असं FDAचा आदेश आहे. पण आपण तर त्यावेळेस बघूच की खरंच या गोष्टीवर FDAचं लक्ष आहे का आणि खरंच रेस्टॉरंट्स आणि क्लब FDAचा हा आदेश जो आहे याच्यावर लक्ष देतात का. त्यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा आणि पाहत राहा NewsDotz. मी मृदुला.